हा,
तुम्ही उपोषण कशासाठी करता?
माझं नाव विष्णू महादेव काळे, दलित पॅंथरमधला पारधी समाजाचा अध्यक्ष. माझ्या कुटुंबाला आज माझं जे कुटुंब आहे म्हणजे आज पाचवी पिढी चालू आहे या ठिकाणी मोहा खामसवाडीमध्ये, मोहामध्ये तिथं माझी पाचवी पिढी ज्या गायरांमध्ये आहे, आज पाचवी पिढी आहे. आणि ह्या टायमाला आजपर्यंत आम्हाला गावच्या लोकांना काय बोलले नाही की तुम्ही मैत पुरू नका, ठेवू नका. मग आता माझा चुलता ह्या खिशामध्ये गेला, मग याने आमचे चुलत्याची मैत अडवली की तुम्ही पुरायचं नाही. का पुरायचं नाही? तर तुम्हाला एवढी दिलेली आहे, किती 5 गुंठे, 5 एकराचे 5 गुंठे दिले. मग आम्ही काय म्हणलं, बाबा आमचे 5 एकर आहे, तो 5 गुंठे कसं काय? 5 गुंठे कशाला आम्ही दिलेले आहेत? ते आपल्या टावरला दिलेले आहेत. मग टावर सोडून आम्ही म्हणलं की ज्या जमीन ते आम्हाला जमीन सोडा. आता यांची माग ही काय म्हणाले की आम्हाला आम्ही इथं आमची शिलांगण खेळताव, इथं आम्हाला गाव ठाणा करायचंय, मग दवाखाना तिथं केला, दवाखान्याला मारलं आहे का? दवाखाना केले ते सगळ्यासाठी केलं, दिले त्याला आम्ही दवाखाने का तर सर्व समाज येते. मग आता माझं काय म्हणणं आहे, आमचं म्हणणं काय की बाबा आज तुम्ही पाच कुटुंब, पाचवी पिढी आली, पाचवी कुटुंब होते, 5 गेले तिथं, तेव्हा तुम्ही काय अडवलं नाही? आज की आमचं म्हणणं आहे की आमचं जी 5 एकर आहे ज्या ठिकाणी मैत पुरलेले आहे, ही 5 एकर आम्ही सोडू शकत नाही. जर माझं जीवन बी तर मेला आणि जर ठार बी झालो तर हे माझ्या आम्हाला ही न्याय भेटल्याशिवाय सोडित नाही.
मागणी काय तुमची?
मागणी माझी आहे 5 एकर आणि माझ्या लोकांवर जे आगमा केलाय, माझा भाऊ खूप पाणी पाजविले, त्या माणसाला गोड बोलून साहेबानं त्यांचं ऐकून गोड बोलून त्याला तुरुंगात टाकीतलं. माझी भावजा एक आहे, माझी एक सून आहे, एक माझे पुतणी आहे, एक पुतणे आहे, यांना गोड बोलून जी आता बोलणार आहे तर त्याला दिवस सुद्धा सोडू दिले नाही. काय ते आता मध्ये आहे तरी कधीच कधी माझी एवढं मागणी आहे सरकार कलेक्टर साहेब, SP साहेबाला सगळ्यांना माझी मागणी आहे. आदिवासी समाज बोलतोय तर माझी मागणी आहे की कधीच कधी जेवढे यांनी दिलेल्या हे 1800 केस टाकीतला आहे, ही पैसे भरण्यासाठी पैसे घेऊन जाते, साहेबाला देते आणि त्या साहेबाला सोडून देते. मग आम्ही कुठवर, आम्ही गरीब लोक कुठवर बसायचे? म्हणून आम्ही आमची न्याय झाल्याशिवाय आम्ही उपोषण तोडीत नाही. माझी मागणी काय म्हणलो की त्यांना एक अटक करणं, एक अटक करणं आणि ते ज्याचे नाव आहेत, आता जे नाव आहेत ना मरके, आता एवढं काय माणसाला की त्यांना जी आम्ही दिलेलं आहे ते लोकांना अटक करीत नाही, त्यांना अटक हे करावं. एक आमची मागणी जी आहे, आमची मसामय भूमिका आहे ती 5 एकर आम्हाला द्यावं. टावर जे असेल ते काढावं. आता आम्ही आमच्या देखत आमची सह्या घेतल्या नाही, काय नाही. तुम्ही पुन्हा जे लोकांचे तुम्ही पैशासाठी घेतले का? तुम्ही जे घेतलं ना पैशासाठी केलं ना, तुम्ही जे केले गाव लोकांना, सरकार पैशासाठी बसलं का? आज आम्हाला तर राहायला घर नाही, बसायला जागा नाही, गावात गेलं तर घर नाही, रानात गेलं शेत नाही. हो, आणि आतापर्यंत त्यांची एवढं असून बी हिने आमच्यावर बहिष्कार का टाकितला की गाव बंद, यांना गावात काय सामान द्यायचं नाही काय. आमचे लेकरं टाटा टाटा उपाशी मारायला. आता शाळावाले लेकरं जाऊ देत नाही, दूध घालायला जाऊ देत नाही, मग जनावर सोडायला गेले त्याला हान मार करायचं. ही सगळ्या गाव लोकांचा यांना त्रास आहे. यांना जल्दीत जल्दी अटक करावं आणि माझी जी मागणी आहे ती पूर्ण करावं. मी उपोषण आज बी सोडतो.